आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. मी अल्ताफ शेख, उस्मानाबाद धाराशिवहून. आज आपण आलेलो आहोत प्रभाग मधील नागरिकांच्या काय आहेत समस्या, नागरिकांना मागील नऊ वर्षामध्ये या गल्लीचा विकास झालाय किंवा नाही झालाय हे आपण माहिती घेणार आहोत प्रभागामधील. तर चला जाणून घेऊया प्रभाग व दहा मधील नागरिकांच्या काय आहेत समस्या व मागील नऊ वर्षामध्ये या प्रभागातील विकास झालाय किंवा नाही झालाय.
रत्नमाला सुभाष घोगरे, आनंदनगरचा.
कोणता भाग आहे? काय समस्या तिथल्या?
रस्ते नीट नाहीत, नाली काढायला वेळेवर येत नाहीत.
हम्म.
आले तरी बी काय अर्ध निम काढतेत, काढीत नाहीत. हो काही कसल्या नाल्या झाल्या त्या गवत आम्ही हाताने काढतो आमच्या नालीची, कसले झालेत घाणी. र काय सुद्धा नाही आमच्या इकडे,
लहान लेकरांना खेळण्यासाठी वगैरे आहे काय? हा. बाग बगीचे वगैरे काहीच नाही?
काहीच नाही.
गटागाडी किती दिवसाला येते?
घंटा गाडी कधी चार दिवसाला येते, कधी पाच सहा, आता पाच सहा दिवस झालं येऊन गाडीला.
नाली स्वच्छतेसाठी?
नाली स्वच्छताला वर्ष वर्ष बी येत नाहीत बघा, आणि आले तर करीत बी नाहीत स्वच्छ. एक वर्षाने आले, सगळा पावसाळा गेला हो का, आता आले तर एवढं एवढंच बळणी तेवढं काढायला लावलं दारापुढं, तिकडं तसंच ठेवलं त्यांनी.
नेलं नाही?
इकडचं तर आम्हीच करतो सा नाही ना, ती काय तसंच आहे,
काढलेलं नेलं नाही? किती दिवस नेतात ते?
नेतच नाही ते. उलट आणि डुकरं तीच मध्ये ढकलते ती घाण, लेकरांना किती घाण होते.
प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे आहे कुठं?
इथं जवळ नाही, तिकडं लांब आहे, इथं नाही काय.
हं. पाणी किती दिवसाला येते?
पाणी पाच दिवसाला, सहा दिवसाला येते, सहा दिवसाला पाच दिवस.
हां.
आता गेल्या रविवारी आलं, तर अजून आज अजून तर आलं नाही बघा, उद्या आठ दिवस होते.
आता दोन तारखे आता उद्या दोन तारखेला मतदान होणार आहे. कसा प्रतिनिधी असावा तुम्ही, कुणाला निवडून असा, कोण असावा?
आता जे चांगले करणारे असतील त्यांनाच हे करायचं. आता एवढे
पाठीमागच्या पाठीमागच्या नगरसेवकांनी काम केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे आता.
हां काय आता आमचं काम आहे, करा म्हणायचं, त्यांनी हो म्हणतेत, जातेत, झालं पुन्हा पुढच्या वेळेला मतदानालाच येतेत आम्हाला मत द्या म्हणून.
मग काय आता?
हां.
काय नाव आहे तुमचं?
विजया खंडागळे, रामनगर.
गल्ली कोणती आहे? काय समस्या तिथल्या? पाणी किती दिवसाला येते काय?
पाणी दहा दिवसाला सोडत्यात तरी पण आम्हाला तीन घरं आहे ती, त्या तीन घराला पुरत नाही पाणी. फक्त त्याने एक तास सोडतं, एक तासात किती वरची प्यायची टाकी भरती तेवढी.
घंटागाडी वगैरे किती दिवसाला येते?
हं?
घंटागाडी किती दिवसाला येते?
घंटा गाडी आठ दिवसाला येते.
हं.
सगळे लोक त्या का तिथं कचरा टाकते ती, त्याचा त्रास होतोय.
नाली स्वच्छता?
नाली स्वच्छता बी व- महिन्याला पंधरा दिवसाला येते.
अं, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे समोर?
काय गार्डन नाही, काही नाही इथं. सुविधा रामनगर सा काय ते त्याच्यात कचरा आहे, घाण आहे, इथं काट्या हिंडते ते डुकर.
शौचालय हं.
हा, काहीच नाही, कुठंच नाही, काहीच नाही.
सार्वजनिक शौचालय वगैरे आहे का इथं कुठं? हं. आरोग्य केंद्र वगैरे?
आरोग्य आरोग्य आहे चोवीस नंबरला.
हो. हो.
हं.
शाळा, नगर परिषद शाळा वगैरे?
अं, हाय शाळा पण आणि आरोग्य एकत्रच आहे.
काय आता दोन तारखेला मतदान होणार आहे, कसा उमेदवार असावा?
आरोग्याला हाय सोय. हां हां. हे सगळं गोरगरिबाला बघणारा किंवा असे मागास वर्गामध्ये आहे ती लोक की म्हणजे अं, करून खाते ती विधवा बाया का आहे त्या ह्या गल्लीमध्ये आमच्या लय मोठ्या, हं? त्यांची सुविधा होती त्या विधवा बायांना थोडा हे असं काकू इकडे या. आता हे तर नाही म्हणलं तर मी एक विधवा आहे, का हिथे एक पोरगी आहे, हिथे एक आहे, ती एक आहे, सहा बाया आहे त्या, त्यांना पगार वगैरे द्यावी, धुण्या भांड्याच्या बायकांना घर वगैरे काहीतरी मंजूर करावं. हा.
काय नाव आहे मावशी तुमचं?
वर्षा संतोष विरकर.
कुठं राहता एरिया कोणता आहे?
रामनगर महादेव मंदिर.
काय समस्या येते? पाणी किती दिवसाला येते काय?
पाणी सहा दिवसाला येते, कधी सात दिवसाला येते.
घंटागाडी?
घंटागाडी आठ दिवसाला एकदा येते.
समोर तुमच्या गार्डन आहे घराच्या?
घराच्या समोर गार्डन आहे, पण गार्डनची अजिबात स्वच्छता नाहीये.
हा.
हं. नालीचं पाणी बागेमध्ये जाते, नालीचं पाणी बागेत जाते पाऊस आल्यानंतर.
नाली स्वच्छता किती आहे? नालीची स्वच्छता किती दिवसाला येते?
नालीची स्वच्छता तर आता बघा म पंधरा दिवसाला, महिन्याला असं आहे.
हा. सार्वजनिक शौचालय वगैरे आहे जवळपास कुठं?
नाही.
लाईटी वगैरे, खंबा?
नाही, आहेत ते आहेत आहेत.
रोड पण चांगला दिसतोय. कधी झालाय?
रोड पण आहे चांगला.
कधी झालाय रोड?
तीन चार वर्ष, चार पाच वर्ष झालं.
हम्म.
दोन तीन वर्ष झालं. हं.
हो, तुमचं
भगवान वासुदेव गरड,
हे कोणता एरिया आहे, कुठं राहता तुम्ही?
आनंदनगर.
अं, काय इथलं काय समस्या आहेत नागरिकांच्या?
इथं ही आमची घरं झाल्यापासून नाली नीट नाही, रस्ता चांगला नाही. हे मधले रस्त्याचे त्यांनी प्लॅनिंग केलं, खोदलं आणि रस्ते खराब करून टाकले. आम्हाला पावसाळ्याचे सुद्धा जाता येत नाही बाहेर.
किती वर्ष चालू आहे?
फक्त तीन चार वर्ष झालेली आणि नाली ब नाली बंद आहे, त्याला सात वर्ष झाली.
हम्म. म्हणजे घंटागाडी रोज घंटागाडी येते का रोज?
घंटागाडी आठ चार दिवसाला येते.
प्यायचं पाणी?
हा, प्यायचं पाणी मी म्युन्सिपाल्टीचं पित नाही, माझं माझं स्वतःचं बोर आहे.
हा हा. लहान लेकरांसाठी खेळण्यासाठी वगैरे बाग बगीचा वगैरे?
इथं अजिबात का नगरसेवक कोणी येत नाही, पुढारी कोणी येत नाही साहेब. क्या लहान मुलासाठी काय अहो अजिबात नाही.
सार्वजनिक शौचालय वगैरे? सार्वजनिक शौचालय वगैरे? दोन तारखेला मतदान होणार आहे, कसा माणूस निवडणार आहे तुम्ही आता?
मी मी म्हणतो यांच्यावर बायकॉट केलेला चांगला राहील सगळ्यावर. इतके चांगले आहेत सगळे नगरसेवक.
स्वाती काळे.
काय समस्या तिथल्या?
समस्या काय नाही, इथे येते वेळेवर सगळं काय.
घंटागाडी किती दिवसाला येते?
घंटा गाडी येते चार पाच दिवसाला.
पाणी?
पाणी सहाव्या दिवशी.
नाली स्वच्छतेसाठी किती दिवस?
हो, येतेत येतेत. आता ते काय एवढं लक्षात नाही, पण येतेत सारखं सारखं असं.
हम्म.
हम्म.
लहान मु- मुलांना खेळण्यासाठी वगैरे आहे का इथं कुठं?
आहे की समोर गार्डन आहे, पण स्वच्छ नाही थोडं ते जरा.
हम्म.
हा.
सार्वजनिक शौचालय वगैरे आहे जवळपास?
नाही नाही, इथं नाही.
नगर परिषद शाळा वगैरे?
शाळा आहे की, चोवीस नंबर शाळा आहे.
हा. स- सरकारी दवाखाना वगैरे जवळपास?
आहे चोवीस नंबरलाच.
हम्म, हम्म.
एक एक हे आले.
मावशी, काय नाव आहे तुमचं?
सुंदरबाई सुतार.
हे कोणता प- भाग आहे?
आनंदनगर.
काय समस्या आहे तिथल्या?
आमचे रोड चांगले नाही तर नाल्या काढायला येत नाही, तर नाल्याचं पाणी जात नाही, पाणी सगळं अडून बसतंय, पुढं जायला त्याला रस्ताच नाही काही.
घराने शिरते पाणी.
सगळं घराने संडास बाथरूम भरते, तर उलट पाणी येतं नालीतून, काढत नाही तर काही नाही. तर लाईटी नाही, दोन वर्ष झालं, झाडायला येत नाही तर बायका नगर परिषदच्या. रोड चांगले नाही तर
लहान लेकरांना खेळण्यासाठी वगैरे आहे कुठे इथं?
काही नाही इकडं.
हं.
खे खे नाही, खेळण्यासाठी नाही, मंदिर नाही, काहीच नाही इकडं, कुठलीच सोय नाही,
प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे, सार्वजनिक शौचालय,
नाही नाही.
काहीच नाही. फक्त राहतात म्हणून राहतात असं आहे. खेड तरी जरा बरं आहे ना, अशा गल्लीमध्ये राहतो आम्ही.
माझं नाव आहे संगीता जयंत शिंदे,
हे कोणता एरिया आहे?
प्रभाग क्रमांक दहा.
काय समस्या तिथल्या?
आणि घंटागाडी येत नाही आहे दहा दहा दिवस इथं, चार आठ दिवसाला कधीतरी येते. सांगितलं की म्हणजे आम्हाला वरून पेमेंट नाही होत, तर नाली स्वच्छता पण होत नाही आहे, नाही आहे.
नाली स्वच्छता वगैरे, सार्वजनिक शौचालय वगैरे आहे का कुठं? ते पाणी किती दिवसाला येते?
पाणी तीन दिवसाला येतं, उजनीचं तीन दिवसाला, बोरचं तीन दिवसाला. म्हणजे बोरचं नगर परिषदचं बोर आहे, त्याचं तीन दिवसाला येतं.
हा. काय अजून म्हणजे काय समस्या अजून इथल्या? बाग बगीचा वगैरे आहे काय?
नाही, बाग बगीचा नाही, रस्त्याचे दुरुस्ती नाही, रस्ते कसली धूळ साठली आहे, रस्ते तर कसलेच नाही आहेत आता दोन वर्ष झाले.
हं. दोन तारखेला मतदान होणार आहे, कसा उमेदवार निवडणार तुम्ही?
खरं हम्म. उमेदवार कोणी निवडून निवडून जर दिला तर कोणी स्वच्छता किंवा कोणी हे करत नाही, देखरेख करत नाही. मतदानापुरतं येतात नुसते, मतदान द्या घ्या, मतदान करा, मतदान करा. कोणी आमच्याकडे कोणा लक्ष देत द्या नाही.
नाव काय नाव?
शांता मनोहर मेत्री.
काय समस्या आहेत गल्लीच्या तुमच्या?
काही नाही, रोड बरोबर नाही, गटारी बरोबर नाही, पान ह्याच्यावर पोलवर लाईटी नाही तर.
हा. किती दिवसाचं घंटागाडी किती दिवसाला येते?
अं, पाच सहा दिवसाला येते का नाही?
आठ दिवसाला येते, पंधरा दिवसाला येते, कधी कधी तर महिना महिना
आठ दिवसाला, पाच सहा दिवसाला.
पाणी
त्यांच्या पगारीच होत नाही म्हणतात त्यांनी लोक, ते काय म्हणणार.
येत.
पाणी किती दिवसाला येते?
पाणी आहे चार चार दिवसाला आहे.
हं. सार्वजनिक शौचालय वगैरे आहे का जवळपास कुठे?
सार्वजनिक
नाही नाही नाही.
प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे?
नाही. रामनगर.
रामनगरला आहे.
आणि लहान लेकरांना खेळण्यासाठी वगैरे आहे?
नाही नाही नाही, काहीच नाही इकडं.
काहीच नाही इकडे, सोय नाही, मंदिर नाही, काही नाही.
दोन तारखेला मतदान होणार आहे, कसला उमेदवार निवडणार आहात तुम्ही?
हां. आता कसला
म्हणजे कसा असावा, म्हणजे सुशिक्षित असावा?
हे सुखसोयी केलं तर झालं त्यांनी.
हं.
माझं प्रेमा जगदीश शिंदे, हे आनंदनगर.
कुठं राहतो एरिया कोणता? काय समस्या तिथल्या?
काय नाही, रोड नीट नाही आहेत, नाल्याचं ब्लॉक झालेल्या काढत नाहीत, काही नाही, घंटागाडी वेळेवर येत नाही.
नाल्या किती दिवसाला काढतात?
कधीतरी अशा आठ पंधरा दिवसालाच येते, जास्त येत नाहीत लवकर.
घंटागाडी किती दिवसाला येते?
घंटागाडी पण पंधरा दिवसालाच येते आणि असं रोडवर सगळे लोक टाकतात.
प्यायचं पाणी वगैरे
पाणी येतं प्यायचं पण चार आठ दिवसाला येते.
किती दिवसाला येते?
उजनेचं उजने
लहान मुलांसाठी खेळण्यासाठी वगैरे अं, काय आहे का इथं बागबगीचा वगैरे?
नाही येतं काही,
सार्वजनिक शौचालय वगैरे महिलांसाठी वगैरे,
नाही काही नाही तसलं
आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे?
आहे तिकडे रामनगरला आहे, इथं जवळ नाही.